नमस्कार, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकाचं कौतुक संपलं. एन डी एचं सरकार आलं, नरेंद्र मोदी पुन्हा शपथ घेतील, मंत्रिमंडळ जाहीर होईल आणि इंडिया दोनशे बत्तीसवर थांबणार हे आता सिद्ध झालं. जवळपास सत्तावीस पक्षांनी एकत्र येऊन मोदी हटाव भाजप हटावचा नारा दिला, पण दुर्दैवानं ते काही फार यशस्वी झाले नाहीत त्यांच्या दुर्दैवानं. आणि एकट्या भाजपचे दोनशे चाळीस आणि हे सगळे मिळून दोनशे चाळीसपेक्षा कमी अशी परिस्थिती निर्माण झाली. एकूण संपूर्ण एन डी ए मिळून आता तर सगळ्याचा पाठिंबा वगैरे मिळून तीनशेच्या वर संख्या गेली आहे. तर साधारणतः भारतातल्या जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराला पूरक आहे असं आता सिद्ध झालं आहे. पण तरीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये एक प्रकारची नाराजी आहे दिसून येत आहे, उदासीनता दिसून येत आहे. त्यांचं असं मत झालेलं आहे की दोनशे चाळीस वगैरे आकडा थोडा कमी आहे आणि पूर्ण बहुमत नाही आहे, स्वतःच्या बळावर बहुमत नाही आहे. मग थोडंसं आपल्याला जे काही मनमानी करता येते ती करण्याची संधी नाही आहे. आता थोडंसं सगळ्याला मिळून मिसळून घ्यावं लागेल. म्हणजे मागच्या वेळेस आणि त्याच्या अगोदर आहे, पण मागच्या वेळेस जरा जास्त होतं बहुमत आणि त्याच्यामुळं अगदी पूर्णपणानं स्वतःचा जो काही सरकारवर ताबा होता तो भारतीय जनता पार्टीला आता ताबा ठेवता येणार नाही. तर आजचा मुख्य विषय आहे, मुस्लिम खासदार संपूर्ण देशात फक्त चोवीस निवडून आलेले आहेत. पाचशे त्रेचाळीसपैकी चोवीस खासदार मुस्लिम निवडून आलेले आहेत. आता भारतीय जनता पार्टी तर फक्त हिंदूची पार्टी अशी मानली जाते आणि हिंदूबद्दलच विचार करणारी पार्टी आहे आणि त्याच्यामुळं मुस्लिम खासदारांना तिकीट का दिलं नाही, मुस्लिम उमेदवारांना का उभं केलं नाही, त्यांना का दिलं नाही संधी आणि त्यांना निवडून का आणलं नाही, तर असे प्रश्न भारतीय जनता पार्टीला विचारणं काही योग्य नाही. परंतु संपूर्ण देशामध्ये मुस्लिमांची मतं अगदी आग्रहक्कानं घेणारे हे जे इंडियाचे लोक आहेत, इंडिया आघाडीचे, त्यांनी मात्र सगळ्यांनी मिळून त्यांच्या संख्येमध्ये दोनशे पंचवीस वगैरेमध्ये फक्त चोवीस खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत. आणि हे चोवीस कुठले आलेले आहेत ते सुद्धा सगळे इंडियाचे नाहीत, पण जिथं बहुसंख्य मुस्लिम वस्ती आहे, जसं ओवेसी हैदराबादमधून आले किंवा मग आजमगडमध्ये जसं पूर्वी ते आजम खान वगैरे असायचे, तर असे जिथं बहुसंख्य मुस्लिम आहेत आणि मग अशा ठिकाणी तिथं मुस्लिम खासदार चोवीस निवडून आलेले आहेत. म्हणजे मुस्लिमांना कोण फसवतं तर भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की ते हिंदू विचाराचे आहेत, मुस्लिमांच्या विरोधात नाहीत पण हिंदू विचाराचे आहेत, सनातन विचाराचे आहेत, संस्कृती मानणारे आहेत भारताची, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आणि मुस्लिमांचा विषय सोडून देऊ. पण जे मुस्लिमाचे तारणहार समजतात, पालनकर्ते समजतात, मुस्लिमांच्या मतावर त्यांचा हक्क आहे. मागच्या पाच पन्नास वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यापासून मुस्लिमांचा जे अनुनय करतात ते मुस्लिमांना सत्तेत किती वाटा देतात हे यावरून सिद्ध झालं. संपूर्ण लोकसभेमध्ये चोवीस उमेदवार फक्त आलेले आहेत. याचा अर्थ असा की माझ्या निवडणूक आयोगाच्या साईटवर जे आकडे आहेत त्याच्यामध्ये एक चौऱ्याहत्तर उमेदवार जवळपास उभारले होते आणि चोवीस निवडून आले आहेत. म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघामध्ये मुस्लिम निवडून येणं अवघड आहे. जसं अब्दुल कलाम राष्ट्रपती होते, महामहिम अब्दुल कलाम जेव्हा राष्ट्रपती होते तेव्हा भारताने त्यांना स्वीकारलं. बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले जनरलमधून निवडून यायचे आणि ते चांगल्या मतानं निवडून यायचे. त्यांच्या मतदारसंघात काही फार मुस्लिम मतदार नव्हते. म्हणजे जातीपातीच्या वर जाऊन आपलं व्यक्तिमत्व वाढवणारी जी लोकं होती ती लोकं आता कमी झाली आहेत. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जात हा विषय महत्त्वाचा ठरला. पण एकूण जेव्हा विचार केला तेव्हा पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या विजयी उमेदवारामध्ये चोवीसच लोकसभेचे खासदार हे मुस्लिम आहेत. जिथं आपण एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारतामध्ये पंचवीस कोटी मुस्लिम समजतो, लोकसंख्येच्या मानानं वीस बावीस चोवीस पंचवीस आकडे सांगतात वेगळे वेगळे, पण साधारण पंचवीस कोटी तर मानलं जातात. तर पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या मुस्लिमांचं चोवीस खासदाराचं प्रतिनिधित्व म्हणजे हा वाटा एन डी एने वाढवायला हवा आणि त्यांनी मुस्लिम उमेदवारांना तिकीट देऊन त्यांच्या त्यांच्या शक्ती केंद्रामध्ये निवडून आणायला पाहिजे. मग महाराष्ट्रामध्ये मुस्लिम खासदार किती आहेत, गुजरातमध्ये काँग्रेसने म्हणा किंवा इंडिया आघाडीच्या सत्तावीस पक्षांनी किती मुस्लिमांना निवडून दिलं, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये ही संख्या जास्त आहे. म्हणजे याचा अर्थ एक दोन पक्ष फक्त, समाजवादी पक्ष आणि मुलायम सिंग, सम समाजवादी पक्ष आणि ममता बॅनर्जीचा पक्ष पश्चिम बंगालमध्ये, तर एकूणच मुस्लिम चोवीस खासदार आहेत. आणि इंडिया आघाडीच्या दृष्टीनं मुस्लिमांची मतं घ्यायची, मुस्लिमांचं हित बोलायचं, मुस्लिमांच्या नावाची चर्चा करायची, त्यांच्या विषयाची चर्चा करायची, मदरशावर चर्चा करायची, सी एला विरोध करायचा, आणि जिथं जिथं मुस्लिम विषय आला की तिथं अगदी जसे काही आपण त्यांचे पालन करते आहोत, तारणहार आहोत, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन तिथं वाद घालायचा, आंदोलन करायची, भांडणं करायची, तंटी करायची आणि चर्चा करायची, मोर्चे काढायचे. पण सत्तेचा वाटा देत असताना मात्र हे लोक फक्त आपली आपली मुलं, आपले आपले लोक, म्हणजे एकट्या समाजवादी पार्टीतल्या अखिलेश यादवनी पाच यादवांना कुटुंबातल्या तिकीट दिलं, निवडून आणलं आहे.
मग हीच परिस्थिती लालू यादवची आहे बिहारमध्ये, हीच परिस्थिती वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या नेत्यांची आहे, हीच परिस्थिती कुणी आपल्या मुलांना निवडून आणले, कुणी आपल्या मुलींना निवडून आणले. मग असं कुणी म्हणले का की बारामतीमध्ये मी एक मुस्लिम खासदार माझ्या शक्तीवर निवडून आणतो किंवा अमक्या ठिकाणी मी मुस्लिम खासदार एखादा माझ्या शक्तीवर निवडून आणतो? तर अशा पद्धतीचं कुठंही वातावरण नाही. सर्वसाधारण मतदारसंघात मुस्लिम उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे आज भारतामध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मुस्लिमांना फसवणारे पक्ष कोणते असं जर तुम्ही मला विचाराल तर भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट असल्यामुळं सत्तावीस पक्ष जे इंडिया आघाडीतले आहेत ते सत्तावीसच्या सत्तावीस पक्ष किमान एक एक दोन दोन खासदार जरी निवडून आले असते तर या भारतामध्ये पंचवीस कोटी लोकसंख्येच्या मानानं एक चाळीस पन्नास खासदार, पन्नास खासदार, साठ खासदार हे मुस्लिमांचे आले असते. तर याचा अर्थ असा की मुस्लिमांना सगळ्यात जास्त मुस्लिमांच्या मतांची टक्केवारी जर बघितली तर सगळे इंडिया आघाडीला जास्तीत जास्त मतांचा पाठिंबा यावेळेस भारतीय जनता पार्टीला विरोध करायचा सगळ्याच लोकांनी. साधारण ह्या सत्तावीस पक्षांचा विषय असा होता की भारतीय जनता पार्टीला विरोध करायचा, भारतीय जनता पार्टीच्या नेता मोदीला मोदींना बाजूला काढायचं, म्हणजे मोदी सरकार गेलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीचं सरकार गेलं पाहिजे. आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून सत्तावीस पक्षांनी जे निवडून आलेले लोक आहेत ते सुद्धा मुस्लिमेतर आहेत. आणि म्हणून संपूर्ण मुस्लिम समाजामध्ये सुद्धा हा चर्चेचा विषय झाला आहे की बाबा आपली मतं आपण इंडिया आघाडीला देतो त्याचं कारण काय, तर ते भारतीय जनता पार्टीला आपण विरोध करतो म्हणून. आणि मग भारतीय जनता पार्टीला विरोध करण्यासाठी सगळी मतं इंडिया आघाडीला मिळाली, परंतु इंडिया आघाडीकडून मात्र म्हणावा तसा वाटा प्रतिनिधित्व मुस्लिमांना दिलं गेलं नाही. आणि हा आता ह्याच्या पुढच्या काळामध्ये विचार करण्याचा विषय झालेला आहे मुस्लिमांच्या सुद्धा मतदारासाठी. हा विषय या ठिकाणी फक्त आपल्या माहितीसाठी सांगतोय की संपूर्ण देशामध्ये जी काही जातीपातीचं धर्माधर्माचं जे वातावरण झालेलं आहे अशा काळातसुद्धा पाचशे त्रेचाळीसमध्ये फक्त देशाच्या पार्लमेंटमध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये फक्त चोवीस मुस्लिम खासदार आहेत. हे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी भारतीय जनता पार्टी आणि आघाडी एन डी ए यांचं जे सरकार आहे ते बहुमतानं निर्विवाद आलेलं आहे. आणि तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रकारची उदासीनता आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतरसुद्धा जे जे काही सगळं करता ये करण्यासाठी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं ते आता ते किती करू शकतात याबद्दल खात्री नाही आहे. कारण सी ए ए असेल, समान नागरिक कायदा असेल किंवा असे काही कायदे जे त्यांच्या डोक्यात आहेत करण्याचं किंवा त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे, ते आता करणं किती शक्य आहे हे काळ ठरवील. हा विषय या ठिकाणी जर आपल्याला आवडला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा आणि Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.